तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. तर चलो देखते, चला अशी मस्त मस्त आंघोळ करून आले बघा. आंघोळ केलं ना स्वतःलाच थोडंसं बघायचं, थोडंसं भारी वाटतं आहे ना, छान दिसते ना मी. तर चलो तारीफ करत छोड दो और चला पण कमरेला पदर खवा आणि कामाला लागा. कोण नाही येत आपली कामं करायला. तर चला मस्त मस्त असा हा ओ my God, आहोनी मला आज गजरा आणलेला किती दिवसांनी, म्हणजे वर्षांनी. पहिलं नवीन नवीन लग्न असताना लय करतात, नंतर सगळं विसरून मी म्हटलं देवा कुठे आहेस तू असं म्हणून असं मस्त मस्त गजरा बघा किती क्यूट असा आणला होता. आणि मग चला मी सकाळी बघितलंच नाही, डायरेक्ट हार बघा गेले तर हा गजरा दिसला. वास येत होता थोडासा, मला काय माहिती तर होता गजरा. तर चला इकडं मस्त मस्त असं हा पूजा वगैरे झाली बघा, कसं फ्रेश वाटतं. इकडं मंदिरात जायचं, इकडं प्लेट पण बनवली मी. तांब्याचं कळस एक आहे मांडणीत आहे, पण तो गळतो आणि म्हणून नाही का एक देवाच्या इथं ठेवलं कलश म्हणून. तर मला आणायचं, मी आता आनंद पुढच्या उद्याचा आनंद मंगळवार आहोंना सुट्टी असती. मग मी मंदिरात गेले, तांब्या बरं का, तांब्याचा तांब्या काय म्हणतात, पितळेचा तांब्या. आणि मग लगेच डायरेक्ट गेले बघा मंदिरात. कुठल्या पण तांब्या असो काही असो, देवाला मनातून व्हायचं, मन भर असं मनातून पूजा करायचं नाही का, उगाच केलं म्हणून करायचं नाही. मी नाही का दर सोमवारी असं पूजा करते, व्हिडिओसाठी नाही बरं का. मी दर सोमवारी पूजा करते, दर सोमवारी उपवास धरते आणि मनात भावातून करते. आणि हे बघू शकता रबडी. तर आमच्या इथं रात्री बड्डे होतं शेजारच्या मुलांचा, त्यांच्या इथं गेलो होतं. ब्लॉग नाही काढला कारण इकडच्या लोकांना नाही आवडत, जुन्या जमान्याचे आहेत, व्हिडिओ वगैरे काढायला नाही आवडत, उगाच कशाला म्हटलं कोणाचं नाही का. मग त्यांच्या इथं बड्डे होता, मग त्यांनी नाही का एवढं सारं घरी पाठवलं होतं, भाजी ते रबडी वगैरे नाही का. तर म्हटलं निवांत करूया स्वयंपाक, काय भाजी करायची होती नव्हती. सकाळी सकाळी आंघोळीच्या आधीच आहोंना जायचं होतं लवकर, त्यांना भेंडी भाकर बनवून दिली होती. मग अशी भाजी बघा, छोल्याची भाजी एकच नंबर होती नाही का, लय छान वाटत होती. कुणा कुणाला आवडतं असं जेवायला, <laughs> मला तर खूप आवडतं नाही का. पण मी जास्त नाही जात, तुम्हाला माहिती आहे ना, कुठल्या ब्लॉगमध्ये बघितलं का नाही तुम्ही माहिती नाही, पण मला असं जास्त कुठं खायला प्यायला नाही जायला आवडत, पण खायला आवडतं. <laughs> तर मला खायला घरी आणून पण गेले होते मी रात्री, ते मला खूप म्हणजे म्हणजे नाही का सगळे मला इकडं खूप प्यार करतात, म्हणजे सगळे असं Vidya Vidya करतात, चांगले आहेत. नाही गेलं ना का गं Vidya आली नाही असं म्हणतात. मी त्यांच्या इथं त्यांच्या दुसऱ्या नातीचा बड्डे होता, त्याला पण नाही गेले होते, तर ते बोलले होते म्हणून मी गेले असं. तर चला मस्त जेवण होतं रात्री बरं का. तर चला म्हटलं पोरगी क्लासवरून येईन, तिला जेवायला बनवायला लागतं बाबा, पहिले पोरांचं मग बाकीचं आहे ना, आपल्या पोरांसाठी तर सगळं आहे, माझं जीव आहेत माझी लेकरं, त्यांच्यासाठी मग पटपट मला एवढी ताण लागली होती, गटगट तांबे ग्लासभर पाणी पिलं आणि मग बघा चपातीचं पीठ म्हणून पटकन चपात्या केल्या. सकाळची भेंडी होती ते माझ्या पोरीला दिलं बघा, असं मस्त मस्त नाश्ता. मग माझ्या पोरींना लेकरांना TV शिवाय घास जात नाही, मग तिला दिलं खायला. आणि थोडासा फोन घेतला चालवायला, असा मस्त मस्त फोन चालवायचं म्हटलं की आले लेकरं लगेच येतात, मग मी हे कापून दे, तर मग हे कापून दिलं. आणि हे बघा माझ्या पोरीचं खाणं बघा, वॉटरमेलन रबडीसोबत खातात माझे बघा, माझे बच्चे, माझे बिछडे, माझे पिल्ले. हे बघा माझे पिल्ले आहेत. हे एक हाय नकटू आणि ते सरळ, एक नकटं आहे आणि एक नाक सरळ आहे, काय माहिती. ती एक आजीवर गेली, ही बघा आजीवर गेली म्हणजे माझ्या सासूबाईंवर. तर मग त्यांना दिलं, म्हटलं खाऊ चला थोडंसं, आहो यायच्या पहिलं गजरा लाव, नाही तर वडा कोण खायचा. मग असं म्हणजे नाही का लग्नाच्या पहिलं म्हणजे पोरं व्हायच्या पहिलं बापरे एवढे गजरे आणायचे. आता लग्न झालं, पोरं झालं तर झालं, त्यांचं कामच झालं ना. जर असं असतं नवीन नवीन खूप, आणि मला तेव्हा काही कळायचं नाही बरं का. आणायचे लावायचे असं म्हणजे पोरांमध्येच, माझ्या लेकरामध्येच माझा टाईम गेला. 15 वर्षात लग्न, मग पोरांमध्येच व्यस्त असायचे. तर आता वेळ कळते तर आणत नाही, असं असतं बघा. मग असा हात माझा मेकअप बघा, हातावर घ्यायचं पावडर, असं करायचं ना असं लावायचं, तर झाला आपला मेकअप. बघा मी एवढंच लावते, काय लावत नाही म्हणून माझी बघा स्किन किती छान आहे चेहऱ्याची. मला 2 मुलं आहेत तरी वाटत नाही, मी आता 30 वर्षाची आहे तरी पण वाटत नाही आहे ना. मला वय सांगायला लाज नाही वाटत बाबा. माझी मुलं नाही का, मुलगी 10वी झाली तर काय लाजायचं. तर बघा 9वीमध्येच लग्न झाले, 14 संपून 15मध्येच, 15 चालू होतं तर तेव्हा लग्न झालं, लवकर लेकरं झाले तर झालं, तर काय झालं तर झालं, आता चांगलं आहे सगळं. तर चला असा मस्त गजरा माळून घेऊया आणि छान वाटतं अहो, जरा खुश पण होतील, मग आणतील सारखं सारखं. माझी बायको एवढी आवडीनं लावते. पण हे बघा असं गजरा मला काही एवढं आवडलं नाही, केस चिपचिपे होते ना, त्याच्यामुळे मला आवडलंच नाही, नाही का. असं बघितलं थोडं आरशात परत एकदा व्हिडिओ कॅमेरा बंद करून, आणि मला काय आवडलंच नाही बघा. छान वाटते का असं पण, पण नव्हतं वाटत. तर मग परत बघा <laughs> केस बेणी माळीन, मग असं गजरा ओल्या केसामध्ये जरा चिपकू चिपकूच वाटत होतं, मग ठीक आहे म्हटलं. तर असं मस्त बघा फुलंच आरती तर अशीच पडलेली घालण्यामध्ये. तर मग असा मस्त गजरा वगैरे लावून एक 2 रील्स बनवल्या, लय साऱ्या बनवल्या, आता ते महिनाभर चालतील माझ्यासाठी, सेव्ह करून ठेवल्या. तर चला अशा मस्त मस्त रील बनवल्या. तर कसं वाटलं व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. अहो खूप खुश झाले होते.